चालू आहे. एक नंबर सारे दुसराही बाद झाला. इथं आता सात जणांच्या लढत चालू आहे. एक नंबरच्या मानकऱ्या सारे पर्याल इकडे तिसराही बाद झाला आणि पर्याल सुंदर आणि आड्याल भिवऱ्या. पर्याल होता मुरुमकरांचा सुंदर आणि त्याच्या गळ्यात होता मास्तर आणि आड्याल होता गंगोतीकरांचा बिवरे आणि त्याच्या गळ्यात होता मथुर. कोण झाला एक नंबरचा मानकरी? कोणता आदत ठरला आजच्या मैदानातला एक लाख रुपयेचा मानकरी? मास्तर का मथुर? सुंदर अशी लढत झाली.
माननीय दीपक ब्रह्मदेव बनगर, नगरसेवक म्हसवड.